नंबर एक, साफसफाई महत्त्वाची. घराची नियमित साफसफाई करणे आवश्यक आहे. नंबर दोन, प्राकृतिक प्रकाश. प्राकृतिक प्रकाश घरात प्रवेश करत असल्यास तो आरोग्यास असतो. तीन, विविधता. घरात विविध रंग आणि घरगुती वस्तू वापरा, त्यामुळे खास दिसतो. चार, साधारणतः स्थानिक वस्तूंचा वापर करा आणि घरात साधारणतः ठेवा. पाच, सानियासी. कामाच्या क्षेत्रात सानियासी असल्यास मानसिक आराम मिळतो. सहा, प्लॉट्स. घरात फ्लोअर प्लॉट्स ठेवा, ते वातावरणात शांती आणि सुंदरता आणतात. सात, स्वच्छ हवा. अच्छी हवासाठी वाचर्च करा, वायुशोधक फिल्टर वापरा. आठ, आरामदायक स्थान. आरामदायक सोफा, खुर्ची आणि बेड घाला. नऊ, सुरक्षितता. सुरक्षितता साध्य ठेवण्यासाठी घरात एकमेकांची मदत करा. दहा, दीपक वापरा. घरात दीपक जळवून शांतता सुरू करा. अकरा, संगणक उपयोग. संगणक वापरण्यासाठी स्पष्ट स्थान ठेवा. बारा, रंगणीत पदार्थ. रंगणीत पदार्थ वापरा आणि घरात जीवन घाला. तेरा, स्मार्ट गृहप्रबंध. घरात स्मार्ट गृहप्रबंधन सिस्टीम वापरा. चौदा, सुंदर सजावट. आकर्षक सजावट घाला, त्यामुळे घर विशेष दिसतो. पंधरा, दीर्घकालीन योजना. घराच्या योजनेत दीर्घकालीनता साधा. सोळा, आवाज सुंदर. आवाज नियंत्रित ठेवा, हे वातावरण सुधारण्यास मदत करते. सतरा, पुनर्निर्माण. पुनर्निर्माण केल्यास घराचा नवीन रूपांतर होतो. अठरा, कमी वस्तू. घरात कमी वस्तू ठेवली त्यामुळे साफता वाढते. वीस, स्वच्छ भोजन. स्वच्छ आहार घेऊन घरगुती स्वच्छता ठेवा. एकवीस, स्वतंत्रता असल्याची. प्रत्येक कोणाला स्वतंत्रता द्या आणि आराम द्या. बावीस, सुरेख आणि सादर. सुरेखता आणि सादगी ठेवा. तेवीस, नैसर्गिक पदार्थ. घरात नैसर्गिक पदार्थ वापरा, त्यामुळे आरोग्य चांगले राहते. चोवीस, सुरेख आणि सरलता. सरलता आणि सुरेखता ठेवा. पंचवीस, प्राकृतिक पदार्थ. घरात प्राकृतिक पदार्थ वापरा, त्यामुळे आरोग्यकरिता वाढते.
सव्वीस. गोड वेगळी सुविधा. घरात अधिक सुविधा घ्या, जसे की लायब्ररी, वर्क फ्रॉम होम. सत्तावीस. ग्रीन टेक्नॉलॉजी. घरात ग्रीन टेक्नॉलॉजी वापरा, जसे की सोलार पॅनल्स, एनर्जी एफिशियन्सी उपकरणे. अठ्ठावीस. स्थायित्व आणि विश्वास. घरात स्थायित्व आणि विश्वास साधा. एकोणतीस. क्रिएटिव्हिटी आणि कला. कला आणि क्रिएटिव्हिटीला जागा द्या, त्यामुळे घर जिवंत वाटेल. तीस. स्वतंत्रता आणि नियंत्रण. स्वतंत्रता आणि नियंत्रण मिळवा, ज्यामुळे आत्मविश्वास वाढेल. एकतीस. स्थिरता आणि स्थिरता. वस्तूंच्या विन्यासात स्थिरता आणि स्थिरता ठेवा.